ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत आणि गीतेच्या पंचेचाळीसाव्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय पहिला, श्लोक सेहेचाळीसावा. यदि माम प्रतिकारं शस्त्रं शस्त्रपाणयः धारत्र राष्ट्रारणे हन्तुस्तन्मे क्षेमतरं भवेत. पहा, याचा याची व्याख्या स्वामीजी सांगतात किंवा स्पष्टीकरण सांगतात की जरी या हातात घेतलेल्या शस्त्रास्त्रांनी धृतराष्ट्राच्या पक्षाकडील लोकांनी युद्धभूमीत सामना न करणाऱ्या अशा तसेच शस्त्ररहित असलेल्या मला ठारही केले तरी ते माझ्यासाठी फारच कल्याणकारी होईल. बघा कुठल्या टोकाला अर्जुन जात आहेत. जरी प्रतिकार न करणाऱ्या निशस्त्र अशा मला शस्त्रधारी धृतराष्ट्रपुत्रांनी या रणभूमीवर वधिले तरी ते अधिक कल्याणकारी होईल. हे आहे भाषांतर. आपण याची व्याख्या पाहू. स्वामीजी म्हणतात की अर्जुन म्हणतात की जर मी युद्धापासून संपूर्णपणे निवृत्त होईल तर कदाचित हे दुर्योधन इत्यादीही युद्धापासून निवृत्त होतील. कारण आम्ही काही इच्छिलेच नाही, लढलोच नाही, तर मग हे लोक युद्ध करतीलच कशाला. परंतु कदाचित आवेशात येऊन तसेच हातात शस्त्र धारण करून हे धृतराष्ट्राचे पक्षपाती लोक आपल्या मार्गातील कायमचाच काटा काढून टाकावा, वैरी समाप्त होऊन जावा असा विचार करून सामना न करणाऱ्या तसेच शस्त्ररहित असलेल्या मला ठार जरी करतील तरी त्यांचे ते ठार करणे माझ्यासाठी कल्याणकारकच होईल. कारण की मी युद्धात गुरुजनांना ठार करून भयंकर पाप करण्याचा जो निश्चय केला होता त्या निश्चयरूप पापाचे प्रायश्चित्त होऊन जाईल. त्या पापापासून मी शुद्ध होईन. तात्पर्य, मी युद्ध केले नाही तर मीही पापापासून वाचेल आणि माझ्या कुलाचाही नाश होणार नाही. जो मनुष्य आपल्यासाठी ज्या गोष्टींचे वर्णन करतो त्या विषयाचा त्या व्यक्तीवर परिणाम होत असतो. अर्जुनानेही जेव्हा शोकाविष्ट होऊन अठ्ठावीसाव्या श्लोकापासून बोलणे आरंभ केले तेव्हा ते तितके शोकविव्हल नव्हते जितके ते आता शोकाविष्ट आहेत. प्रारंभी अर्जुन युद्धापासून उपरत नव्हते, पण शोक विव्हल होऊन बोलता बोलता शेवटी ते युद्धापासून उपरत होतात आणि बाणासहित धनुष्याचा त्याग करून बसतात. भगवंतांनी विचार केला की अर्जुनाच्या बोलण्याचा वेग थांबल्यावरच आपण बोलावे, अर्थात बोलण्याने अर्जुनाचा शोक निघून जावा. अंतःकरणात कसलाही श्लोक शोक शिल्लक राहिला नाही तरच माझ्या बोलण्याचा त्याच्यावर परिणाम होईल, म्हणून भगवंत अर्जुन बोलत असताना मध्ये काहीच बोलले नाहीत.
या ठिकाणी अर्जुन स्वतःचा विचार करतात आणि काय कल्याणकारी आहे माझ्यासाठी, माझ्या कुळासाठी त्याचा विचार करतात. जर मी युद्धच नाही केलं तर मी पापाचा भागी होणार नाही असं ते म्हणतात. पण हा भ्रम आहे. कर्तव्यापासून आपण लांब जाणं ह्याच्यासारखं मुळात कोणतंच वेगळं पाप नाही आहे. आयुष्यभर जी गोष्ट त्यांनी केलेली आहे आणि क्षती होण्यापासून समाजाचं रक्षण किंवा तारण केलेलं आहे. पहा, क्षत्रिय हा व्यवसाय आहे आणि कोणत्याही आजच्या आधुनिक काळामध्ये सुद्धा आपण विचार केला तर एखादी गोष्ट जर एखाद्या सैनिकाने पत्करली, पहा तो सैनिक आहे, युद्धासाठी तो उभा आहे, आपल्या सीमेचं रक्षण करणं हे त्याचं दायित्व आहे आणि तो म्हणायला लागला की समोर शत्रूचं सैन्य आहे, त्यालाही त्याचं कुटुंब असेल किंवा हाही कधीतरी वेगळ्या याच्यामध्ये याला जर मी मारलं तर त्या परिस्थितीमध्ये ह्याची सगळी जी काही पारिवारिक परिस्थिती आहे ती जाईल, असा जर विचार त्या सैनिकांनी केला तर ते आपण कोणीच त्याला कर्तव्य पालन केलं आणि त्यांनी चांगलं काम केलं असं म्हणणार नाही. उलट पक्षी आपण म्हणू की त्या सैनिकांनी जे सैनिकाचं जे काम पत्करलेलं आहे त्या कामाशी त्यांनी प्रतारणा केलेली आहे आणि कर्तव्यापासून तो च्युत झालेला आहे. एखादा प्राध्यापक आहे, त्याला त्या विषयाची आवड आहे म्हणून तो तो विषय शिकवतोय आणि काही काळांतराने त्याचं त्या विषयामधली आवड कमी झाली किंवा सतत तेच तेच शिकवून त्याला त्या विषयामध्ये फार रस वाटेनासा झाला आणि तो आपलं विद्यार्थ्यांना शिकवण्याचं काम करेनासा झाला, तर आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये त्याच्या या वागण्याचं जे काय आहे ते समर्थन करू शकणार नाही, लक्षात घ्या. त्यामुळं कर्तव्यापासून च्युत होणं हे मुळात पाप आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. अर्जुन या ठिकाणी ते म्हणतात की मला जर कोणी मारलं मी शस्त्र त्याग केलेला असताना तरी माझं कल्याणच होईल म्हणतात. ते जास्त क्षेमतरम म्हणतात, क्षेम होईल त्याच्यामध्ये. आता क्षेम कसं होईल? यांना ठार मारल्यावर क्षेम होण्यासाठी हे जिवंतच राहणार नाहीत, हे आपण समजून घेतलं पाहिजे. या ठिकाणी एक उपकृत होऊन खूपच कल्याणकारी अशा एका मार्गावरती स्वामीजी आपल्याला नेतात. ही साधक संजीवनीची खूप वेगळ्या पद्धतीची अशी एक आखणी आहे. एक विशेष गोष्ट ऐकूया आपण. आतापर्यंत अर्जुनाने आपल्याला धर्मात्मा समजून युद्धापासून निवृत्त होण्याविषयी जो युक्तिवाद केला आहे त्यालाच संसारात आसक्त असलेले लोक ठीक समजतील आणि पुढे भगवान अर्जुनाला ज्या गोष्टी सांगणार आहेत त्या योग्य पद्धतीने समजू शकणार नाहीत. पहा, आता स्वतःला धर्मात्मा अर्जुन समजतायत आणि मग हे युक्तिवाद करतायत हे ठामपणाने स्वामीजी सांगतात. याचे कारण असे आहे की जो मनुष्य ज्या स्थितीत असतो त्या स्थितीची, त्या श्रेणीची गोष्टच तो ठीक समजत असतो.
तो उच्च श्रेणीची गोष्ट समजूच शकत नाही. अर्जुनाच्या अंतःकरणात कुटुंबाचा मोह आहे आणि त्या मोहाने आविष्ट होऊनच ते धर्माच्या किंवा साधुतेच्या फारच चांगल्या गोष्टींचे प्रतिपादन करीत आहेत. म्हणून ज्या लोकांच्या अंतःकरणात कुटुंबाचा मोह आहे त्या लोकांनाच अर्जुनाचे म्हणणे योग्य वाटेल. परंतु भगवंताची दृष्टी जीवाच्या कल्याणाकडे आहे की त्याचे कल्याण कसे होईल. भगवंताच्या या उच्च श्रेणीच्या दृष्टीला ते लौकिक दृष्टी असणारे लोक समजू शकत नाहीत. म्हणून ते भगवंताच्या म्हणण्याला योग्य समजणार नाहीत. उलट असे समजतील की अर्जुनासाठी युद्धरूपी पापापासून वाचणेच योग्य होते, परंतु भगवंतांनी त्यांना युद्धात प्रवृत्त करून ठीक केले नाही. वास्तविक भगवंतांनी अर्जुनाकडून युद्ध करविले नाही, तर त्यांना आपल्या कर्तव्याचे ज्ञान करवले आहे, आपल्या धर्माचे ज्ञान करवले आहे. युद्ध तर अर्जुनाला कर्तव्य रूपाने आपोआपच प्राप्त झाले होते. पहा, आपोआप प्राप्त होणं हे सहज समजण्यासारखं आहे. आपण जन्माला आलो ते आपोआप आलेलो आहोत, आपलं काहीच कर्तृत्व नाही त्याच्यामध्ये. किंवा असे जे काही आहोत आपण, दिसणं असेल किंवा काही अगदी आपल्या गुणसूत्रांच्या प्रभावाखाली आपण ज्या काही प्रतिक्रिया देत असतो त्या असतील, ह्या आपोआप घडलेल्या गोष्टी आहेत, हे समजून घेतलं पाहिजे. एखादी व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये येते, आपोआप घडतं. एखादी परिस्थिती आपल्या आयुष्यामध्ये येते, आपोआप घडतं, हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून युद्धाचा विचार अर्जुनाचा स्वतःचाच होता, ते स्वतःच युद्धाला प्रवृत्त झाले होते, म्हणूनच तर त्यांनी भगवंतांना निमंत्रित केले होते. परंतु त्या विचाराला आपल्या बुद्धीनेच अनिष्टकारक समजून ते युद्धापासून विन्मुख होत होते, अर्थात आपल्या कर्तव्यापासून दूर चालले होते. त्यावर भगवंतांना म्हटले की तू युद्ध करू इच्छित नाहीस, हा तुझा मोह आहे. म्हणून समयानुसार जे कर्तव्य सहज प्राप्त झालेले असते त्याचा त्याग करणे उचित नाही. कोणी एक मनुष्य बद्रीनारायणाला चालला होता, परंतु वाटेत त्याची दिशाभूल झाली. अर्थात त्याने दक्षिणेला उत्तर आणि उत्तरेला दक्षिण समजले, म्हणून तो बद्रीनारायणाकडे न जाता उलट चालू लागला. समोरून एक मनुष्य आला, त्याला भेटला. त्या माणसाने विचारले, बाबा आपण कोठे जात आहात? तेव्हा तो म्हणाला, बद्रीनारायण. वाटेत भेटलेला मनुष्य म्हणतो, बाबा बद्रीनारायण इकडे नाही, तिकडे आहे, आपण तर उलट जात आहात. म्हणून त्या माणसाने यात्रेकरूला बद्रीनारायणाला पाठवले नाही, तर त्याला दिशेचे ज्ञान करवून योग्य मार्ग दाखविला. तसेच भगवान अर्जुनाला आपल्या कर्तव्याचे ज्ञान करून देत आहेत, युद्ध करावयास लावित नाहीत. स्वजनांना पाहून अर्जुनाच्या मनात ही गोष्ट आली होती की मी युद्ध करणार नाही, न योत्से. परंतु भगवंताचा उपदेश ऐकून असे म्हटले नाही की मी युद्ध करणार नाही, तर असे म्हटले की मी आपल्या आज्ञेचे पालन करेन. करिष्ये वचनम तवा.
अर्थात आपले कर्तव्य पार पाडीन. अर्जुनाच्या या वचनावरून सिद्ध होते की भगवंतांनी अर्जुनाला आपल्या कर्तव्याचे ज्ञान करविले आहे. वास्तविक युद्ध होणे अवश्यभावी होते, कारण सर्वांचे आयुष्य संपलेली होती, त्याला कोणीही टाळू शकत नव्हते. परंतु भगवंतांनी विश्वरूप दर्शनाचे वेळी अर्जुनास म्हटले आहे की मी विशाल झालेला काळ आहे आणि सर्वांचा संहार करण्यासाठी येथे आलो आहे, म्हणून तुझ्या युद्ध करण्या वाचूनही हे परपक्षात अस उभे असलेले योद्धे वाचणार नाहीत. म्हणून हा नरसंहार नक्कीच विधिलिखितानुसार होणार होता. हा नरसंहार जरी अर्जुनाने युद्ध केले नसते तरीही होणारच होता. जर अर्जुनाने युद्ध केले नसते तर त्यांनी पण ज्यांनी मातेच्या आज्ञेने द्रौपदीशी आपल्यासह पाच बांधवांचा विवाह करणे स्वीकार केले होते ते युधिष्ठिर मातेच्या युद्धाच्या आज्ञेनुसार तर युद्ध कर अवश्यच करणार होते. भीमसेन देखील युद्धातून मागे सरकणारे नव्हते, कारण त्यांनी कौरवांना मारण्याची प्रतिज्ञा केली होती. द्रौपदीने तर असे म्हटले होते की जर माझे पती किंवा पांडव जे आहेत ते कौरवांशी युद्ध करणार नसतील तर माझे पिता द्रुपद, भाऊ धृष्टद्युम्न आणि माझे पाच पुत्र तसेच अभिमन्यू कौरवांशी युद्ध करतील. पहा, उद्योग पर्वामध्ये द्रौपदी म्हणते की यदि भीमार्जुनौ कृष्णकृपणौ संधिकामुकौ पिता मे योत्सते वृद्धः सह पुत्रैर्महारथैः. ते म्हणते कृष्णाने सुद्धा, भीम अर्जुन आणि कृष्णाने जरी <laughs> संधी केली तर मी युद्ध करणारच. पंचचैव महावीर्याः पुत्रा मे मधुसूदन अभिमन्युं पुरस्कृत्य योत्सन्ते कुरुभिः सह. अभिमन्यूला पुरस्कृत म्हणजे पुढे करून त्याला सेनापती करून मी हे युद्ध करीन. पाच महावीर्य असलेल्या पुत्रांची हे मधुसूदना म्हणजे मधुदैत्याचा वै वध करणाऱ्या हे कृष्णा, मी त्यांची माता आहे, मी हे केल्याशिवाय राहणार नाही म्हणते ते. अशा प्रकारची अनेक कारणे होती ज्यामुळे युद्ध टळणे असंभव होते. विधिलिखितास थांबवणे मनुष्याच्या हातची गोष्ट नाही, परंतु आपल्या कर्तव्याचे पालन करून मनुष्य आपला उद्धार करू शकतो आणि कर्तव्यच्युत होऊन आपले पतन करू शकतो. तात्पर्य मनुष्य आणि इष्ट अनिष्ट करण्यास तो स्वतंत्र आहे. तो स्वतःच आपले इष्ट किंवा अनिष्ट करण्यास स्वतंत्र आहे. म्हणून भगवंतानी अर्जुनाला कर्तव्याचे ज्ञान करवून मनुष्य मात्राला उपदेश केला आहे की त्याने शास्त्राज्ञेनुसार आपल्या कर्तव्याचे पालन करण्यात तत्पर असले पाहिजे. त्यापासून कधीही पाठ फिरवू नये. किती सुंदर विशिष्ट गोष्ट स्वामीजी सांगतात. तर या श्लोकाचा पुढच्या श्लोकाशी संबंध काय आहे? तर पूर्व श्लोकात अर्जुनाने आपल्या युक्तिवादाचा निर्णय सांगितला की मला याने ठार जरी मारलं तरी मी मला ते जास्त श्रेयतर वाटतं. त्यानंतर अर्जुनाने काय केले हे संजय पुढील श्लोकात सांगतात.
ओम परमात्मने नमः.